Chotya Goshti Mothe Bodh चॅनेलकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत गुढीपाडवा सणाबद्दल. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचे मंगलमय स्वागत. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून तो चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. निसर्गातही या काळात नवीन पालवी फुटते, हवामान आनंददायी असते आणि सर्वत्र नव्या सुरुवातीचा उत्साह जाणवतो. गुढीपाडवा हा सण केवळ धार्मिकच नाही तर गुढीपाडव्याला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वही आहे. गुढीपाडव्याचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व. गुढीपाडवा हा विजयाचे आणि नवसंकल्पाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत परत आल्यानंतर हा सण साजरा केला गेला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर हा सण मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली. या दिवशी नवीन कार्य सुरू करणे शुभ मानले जाते आणि लोक आपल्या जीवनात नवी ऊर्जा घेऊन पुढे जाण्याचा संकल्प करतात. गुढी उभारण्याची परंपरा आणि प्रक्रिया. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारणे ही सगळ्यात महत्त्वाची प्रथा असते. गुढी उभारणे म्हणजे विजयाचे, समृद्धीचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. गुढी तयार करण्यासाठी लाकडी काठीला पिवळ्या किंवा केशरी रंगाचे रेशमी वस्त्र गुंडाळले जाते. त्यावर फुलांचे हार, साखरेच्या गाठी, गाठी साखर आणि कडुलिंबाची पाने बांधली जातात. काठीच्या टोकावर तांब्या किंवा कलश ठेवला जातो आणि ही गुढी घराच्या प्रवेशद्वारासमोर उभारली जाते. काही ठिकाणी गच्चीवर किंवा बाल्कनीतही गुढी उभी केली जाते. गुढी उभारण्यामागे एक भावनात्मक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. गुढी म्हणजे विजय आणि शुभतेचे प्रतीक आहे. त्यामुळे वर्षभर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा राहावी अशी भावना या परंपरेत असते. गुढीपाडव्याच्या शुभ परंपरा आणि विशेषता. या दिवशी लोक पहाटे लवकर उठून अभ्यंगस्नान करतात आणि नवीन कपडे घालतात. घराची स्वच्छता करून अंगणात रांगोळी काढली जाते. मुख्य दरवाजाला आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचे तोरण बांधले जाते. कुटुंबीय एकत्र येऊन देवपूजा करतात आणि या दिवशी कडुलिंबाच्या पानांचा रस सेवन करणे महत्त्वाचे मानले जाते. कडुलिंबाच्या सेवनाचे महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने, गूळ आणि जिरे यांचा मिश्र रस सेवन करतात. हा रस आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. कडुलिंबाची चव कडसर असते, परंतु ती शरीराला रोगप्रतिकारक शक्ती देते. वर्षभर निरोगी राहण्यासाठी ही परंपरा पाळली जाते. गुढीपाडव्याच्या खास पाककृती. या दिवशी पारंपरिक गोडधोड पदार्थ बनवले जातात. श्रीखंड, पुरी, पुरणपोळी, गुळपोळी यांचा विशेष बेत असतो. काही ठिकाणी नव्या धान्यांची खीर किंवा वेगवेगळे गोड पदार्थ बनवले जातात. गोडधोड खाल्ल्याने वर्षभर गोडवा आणि आनंद टिकून राहील अशी धारणा आहे.
गुढीपाडवा आणि समाजातील उत्सव. गुढीपाडवा हा केवळ घरगुती सण नसून समाजातही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विविध ठिकाणी गुढीपाडवा मिरवणुका काढल्या जातात. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात लोक पारंपरिक पोशाख परिधान करून या मिरवणुकीत सहभागी होतात. काही ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, नाट्यप्रयोग आणि स्पर्धांचे आयोजन केले जाते. नवीन सुरुवातीचा सण. गुढीपाडवा हा आनंद, विजय आणि सकारात्मकतेचा सण आहे. या दिवशी नवीन संकल्प करून त्याची अंमलबजावणी करणे शुभ मानले जाते. व्यापारी आणि व्यावसायिक आपल्या नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात या दिवशी करतात. शेती, व्यापार, शिक्षण आणि कलेच्या क्षेत्रात नवीन संधींसाठी हा दिवस उत्तम मानला जातो. गुढीपाडव्याचे आधुनिक महत्त्व. आजच्या काळातही गुढीपाडव्याचे महत्त्व कमी झालेले नाही. बदलत्या जीवनशैलीमध्येही लोक हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. सोशल मीडियावर गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या जातात, ऑनलाईन सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि अनेक ठिकाणी पर्यावरणपूरक गुढी उभारण्यावर भर दिला जातो. गुढीपाडव्याची पौराणिक गोष्ट. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची कथा भगवान रामाशी संबंधित आहे. असे मानले जाते की रावणाचा पराभव करून आणि सीतेला लंकेतून परत आणल्यानंतर भगवान राम अयोध्येत परतले. त्यांचा हा विजय आणि अयोध्येत पुनरागमन याचे स्वागत अयोध्यावासियांनी आनंदाने केले. त्यांनी घरांच्या बाहेर गुढ्या उभारून उत्सव साजरा केला. गुढी ही विजयाचे आणि मंगलतेचे प्रतीक मानली गेली. याशिवाय आणखी एक कथा आहे की ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी सृष्टीची निर्मिती केली, म्हणून या दिवसाला युगादी किंवा सत्ययुगाचा प्रारंभ दिवस असेही म्हणतात. ब्रह्मदेवाने या दिवशी मानवांना धर्म, सत्य आणि कर्तव्याचे ज्ञान दिले असे शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. तसेच काही ठिकाणी गुढीपाडवा हा शालिवाहन राजवंशाच्या विजयाचा प्रतीक म्हणूनही साजरा केला जातो. शालिवाहन राजाने आपल्या पराक्रमाने शत्रूंवर विजय मिळवला आणि त्या विजयाच्या स्मरणार्थ गुढ्या उभारल्या गेल्या. या सर्व पौराणिक कथा गुढीपाडव्याच्या सणाला विशेष महत्त्व आणि धार्मिक श्रद्धा प्रदान करतात. माहिती आवडली असेल तर लाईक व कॉमेंट करा आणि Chotya Chotya Goshti Mothe Bodh चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.